संदीपला पुष्पचक्र या ठिकाणी अर्पण, श्रद्धांजली अर्पण होत आहे. सर्व जवान आमच्यासाठी प्राण आहेत, तेच खऱ्या अर्थाने देशाची शान आहे. अशा सर्व सैनिकांच्या चरणावर मी आपल्या सर्वांच्या वतीनं नतमस्तक होत आहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे। जय जय।
नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वीर सुपुत्राला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एकत्र आलो आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे शूर जवान संदीप पांडुरंग गायकर, जे जम्मू काश्मीरमध्ये देशासाठी लढताना शहीद झाले. त्यांच्या अतुलनीय शौर्याला आणि बलिदानाला आम्ही सलाम करतो. संदीप गायकर हे भारतीय सैन्याच्या मराठा बटालियनचे कर्तव्यनिष्ठ जवान होते. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे जम्मू काश्मीरमधील किश्तवाड सेक्टरमधील सिंगपोरा भागात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. देशाच्या रक्षणासाठी त्यांनी दाखवलेले धैर्य आणि निष्ठा आपल्याला सदैव प्रेरणा देत राहील. शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता ब्राह्मणवाडा येथे शहीद संदीप गायकर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. संपूर्ण गाव, प्रशासकीय अधिकारी आणि सैन्याचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. संदीप यांच्या कुटुंबियांसह संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं आहे, पण त्यांच्या बलिदानाचा अभिमानही प्रत्येकाच्या मनात आहे. संदीप गायकर यांचं बलिदान केवळ त्यांच्या कुटुंबाचं किंवा गावाचं नव्हे, तर संपूच संपूर्ण देशाचं नुकसान आहे. त्यांच्या देशभक्तीने आणि शौर्याने आपल्या सर्वांना एकत्र आणलं आहे. त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच प्रार्थना. शहीद संदीप गायकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचं नाव आणि त्यांचं बलिदान कायम आपल्या हृदयात राहील. आपण सगळे मिळून त्यांच्या स्मृतींना मानवंदना देऊया. जय हिंद. शहीद संदीप पांडुरंग गायकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. देशासाठी बलिदान देणाऱ्या प्रत्येक वीराला सलाम.